नमस्कार. महादेवाच्या पिंडीचे महत्त्वाचे काही प्रश्न आज आपण बघतो. तर घरात देवघरात महादेवाची पिंड ठेवावी की मूर्ती? तर पिंड ठेवावी आणि पिंड ही तीन इंचापेक्षा मोठी नसावी, तीन इंचापेक्षा ती कमी असावी म्हणजे छोटी असावी आणि शक्यतो पिंडीवरती नाग नसावा आणि नंदीही नसावा आणि शक्यतो पितळी असली तरीही चालेल. भगवान महादेव हे महादेव आहेत, सर्व देवांचे देव आहेत. भूत, प्रेत, किन्नर, दानव, यक्ष हे सर्व जीव महादेवास भजतात. जिथे महादेवाची मूर्ती फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित असतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाहीत, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात, कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते. आणि हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती आपण काही चुकीच्या गोष्टी करतो तर त्या घडू नये आपल्याकडनं, त्याचा व्हिडिओ मी आता सांगणार आहे. फक्त स्मशानामध्ये त्यांचा मूर्ती किंवा फोटो ठेवलेला चालतो. आपल्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये मूर्ती किंवा फोटो चालत नाही, फक्त पिंड चालते. तर याविषयी पण आपण पूर्ण माहिती बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. भारतात महादेवाचे मुख्य शक्तिपीठ आहेत, त्यामध्ये महादेवांना जल अतिशय प्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्रित येऊन जर तुम्ही सामुदायिक जलरुद्राभिषेक केल्यास तर आपल्या इथे विपुल प्रमाणामध्ये पर्जन्यमान राहते. तसेच चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज आपले नवनवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तसेच गुरुचरित्रामध्ये असे म्हटले आहे की नित्याच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद भगवद्गीतेमध्ये पण म्हटले आहे की महादेवाची नित्यनियमित रुद्राभिषेक केल्यास, सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड स्त्रिया नांदत राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. हर हर महादेव. या सात वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका, तर ते का आपण हे पुढे आता जाणून घेऊया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती आणि काही गोष्टी आपल्याला काळजीपूर्वक बाळगायच्या आहे. जर आपल्या हातून काही चूक घडत असेल तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या सर्व गोष्टी बघणार आहोत, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. नर्मदे हर नर्मदे हर, ओम नमः शिवाय, हर हर महादेव.